नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये काय द्यावे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर असे हे प्रोटीनने भरलेले मुगाचे आणि काळे चण्याचे आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता. रेसिपीला आपण वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं. त्याआधी बघू शकता इथं समप्रमाणामध्ये हिरवे मूग आणि काळे चणे मी एक 7 ते 8 तास म्हणजे रात्री भिजवायला ठेवले होते. त्यानंतर ही एक वाटी मूग आणि हरभरे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. सोबतच इथं टाकणार आहोत आपण पाणी. थोडंसं पाणी वाटून घेण्यासाठी टाकूया आणि मिक्सरला आपण 1 ते 2 मिनटं छान असं हे मिश्रण बारीक करून घेऊया. बारीक केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर एकदम मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घेऊया. कांदा तुम्ही आवडीनुसार तेलामध्ये थोडीशी फोडणी देऊन परतून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथं 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि अगदी थोडंसं चवीनुसार मीठ याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हे सर्व एक मिश्रण करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर इथं मिक्सिंग बाउलमध्ये हे सर्व मिश्रण अगदी मिक्स केलेलं आहे. इथं पाण्याची आपल्याला गरज भासलेली नाहीये. त्यानंतर यामध्ये घेऊया अगदी एक छोटा चमचा हळद पावडर मी इथं कलर येण्यासाठी आप्प्यांना छान असा घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व एकजीव करून घेऊया. तर बघू शकता आपलं हे छान असं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. घरातच उपलब्ध असलेला खाण्याचा सोडा आपण इथं 1 चमचा घेतलेला आहे आणि 1 मिनटं छान असं एकाच डायरेक्शनमध्ये हे छान असं मिश्रण आपण फेटून घेऊया. तर इथं पाहू शकता आपलं आप्पे बनवण्यासाठी हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. गॅसवरती ठेवलेलं आहे मी इथं आप्पे पात्र आणि अगदी थोडंसं ब्रशच्या साहाय्याने मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर एक एक चमचा मिश्रण सर्व आप्पे पात्रामध्ये आधी टाकून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकताना साईडचे जे होल आहेत त्यामध्ये आपण मिश्रण आधी टाकायचं आहे आणि मधले जे होल आहेत मधोमध ते आपण शेवटी भरायचे आहेत. तर इथं पाहू शकता सर्व मिश्रण आप्पे पात्रामध्ये आपलं भरून झालेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवूया. 2 मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती आपण हे शेकून घेऊया. त्यानंतर इथं पाहू शकता 2 मिनिटं झालेले आहे. झाकण काढून पाहूया. एका साईडने छान असे हे आप्पे आपले शेकले गेलेले आहे. आता एका छोट्याशा सुरीच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपण हे आप्पे दुसऱ्या साईडने देखील शेकून घेऊया छान असे आणि पुन्हा एकदा आपण यावरती झाकण ठेवूया. तर इथं पाहू शकता अगदी मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं होतं, त्यामुळं मिश्रणामुळे आप्पे कुठेही चिकटलेले नाहीये. छान असे अगदी मोकळे छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर इथं आपण आता हे सर्व तयार झालेले आप्पे एका ताटामध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारे हिरव्या मुगाचे आणि काळे चणे काळ्या हरभऱ्यापासून बनवलेले पौष्टिक असे आणि भरपूर असे प्रोटीन भरलेले आप्पे आज आपण बनवलेले आहे. हे आप्पे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही डाएटवर असाल, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर असे हे प्रोटीनने भरलेले आणि खूप छान असे हेल्दी हे आप्पे तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा सकाळच्या घाईमध्ये तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा हे आप्पे नक्कीच बनवू शकता. एकदा तुम्ही हे आप्पे नक्की बनवून बघा, खूपच खमंग चविष्ट, खायलाही तेवढे छान लागतात. तर हे असे हे आप्पे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते देखील आवडले असेल तर इतरांना देखील शेअर करा. या रेसिपीला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.